नमस्कार, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्ट्रीट स्टाईल स्टीम मोमोज, तेही घरच्या घरी, आणि सोबत आपण मोमोजची चटणीसुद्धा पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घालते. तेल गरम करून घेणार आहे. त्यामध्ये मी कोथिंबीरीचे देठ घालते. मी कोवळा देठ जे असतात ते बारीक चिरून घेतले. त्यानंतर कांदा आहे, पातीचा कांदा जो असतो तो चिरून वापरला आहे. त्यानंतर कोबी, शिमला मिरची आणि गाजर. भाज्या तुम्ही फूड प्रोसेसरमध्ये सुद्धा ग्रेट करून घेऊ शकता किंवा किसणीवरती किसू शकता किंवा अगदी बारीक चिरून घालू शकता. तर आता इथे मिक्स झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट घालते आणि आता आपल्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे काय होईल आणि पाणी पण सुटेल भाज्यांना, तर ते सुद्धा आपल्याला छान भाज्या ड्राय होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. मीठ घालायचं म्हणजे भाज्या शिजतात. तर आता वरतून मी काळी मिरी पावडर आणि डार्क सोया सॉस घातलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. भाज्या आपल्याला 2 ते 3 मिनिटभर छान परतून घ्यायच्या आहेत. आता सॉस घातल्याच्या नंतर पण थोडंसं ज्यूसी होईल हे, तर आपल्याला एखाद मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या छान ड्राय होतात आणि फार पाणी सुटत नाही. जर तुम्हाला हवं असेल तर काय करा, मीठ घालून तुम्ही थोडा वेळ साईडला ठेवून भाज्यांना पाणी सुटतं, मग ते सुटलेलं पाणी तुम्ही पिळून घेऊ शकता आणि मग तुम्ही फ्राय करून यूज करू शकता. पण हे असंच केल्याने खूप सुंदर लागते. आणि त्यानंतर मी इथे कांद्याची पात आणि कोथिंबीरीची देठ घातली आहेत आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते, फार शिजवून घेणार नाही आहे. त्यानंतर आता इथे आपली स्टफिंग जी आहे ती तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करून साईडला ठेवते. आता आपल्याला पीठ मळायचं आहे, त्यासाठी मी इथे 2 कप भर मैदा घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि मग घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना खूप पातळ पीठ करायचं नाही, नाहीतर मग आपल्याला मोमोज करताना आपण ज्या कळ्या काढू मोमोजच्या त्या आपल्याला नीट व्यवस्थित काढता येणार नाही. त्याच्यामुळे पीठ मळताना घट्टसरच मळायचं, जेणेकरून आपल्याला Momo जो आहे तो छानसा बनवता येईल. आता इथे पीठ जे आहे ते मळून झाल्याच्या नंतर थोडं तेल लावायचं, म्हणजे काय होईल, व्यवस्थित पीठ मळलं जाईल आणि थोडं सॉफ्टसुद्धा होईल. त्याच्यामुळे तेल घालून थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. एकसारखं असं पीठ मळून झाल्याच्या नंतर ह्याचे मी छोटे छोटे गोळे तयार करणार आहे. म्हणजे आपल्याला ज्या साईजमध्ये Momo करायचे असतील त्या साईजमध्ये आपल्याला गोळे करून घ्यायचे. तर आता मी इथे छोटे छोटे गोळे करून घेते.
आणि आपण लाटताना थोडंसं मैद्याचं पीठ वापरणार आहे. अगदी घट्ट जर पीठ असेल तर मैद्याचं पीठ वापरायचीही गरज लागत नाही, पण आता इथे मी थोडंसं पीठ वापरते. पारी लाटता यावी एवढंच पीठ वापरते, फार जास्त पीठ घेतलेलं नाही आहे. थोडंच पीठ मी पिठाचा जो गोळा आहे तो घोळवून घेतलेला आहे आणि आपल्याला एकसारखी अशी पारी लाटून घ्यायची आहे. आता मोमोजचं जे बाहेरून आवरण असतं ते पातळ असतं, खूप जाडसर अजिबात नसतं, त्याच्यामुळे आपल्याला जी पारी आहे ती पातळ लाटून घ्यायची आहे. तर आता इथे मी व्यवस्थित अशी पारी लाटली आहे. आता मी तुम्हाला कळ्या पाडायच्या कशा त्या दाखवणार आहे. तर आता मी इथे थोडंसं स्टफिंग भरून घेते, जेवढं बसेल त्या प्रमाणामध्ये स्टफिंग ठेवायचं आहे. आता स्टफिंग ठेवल्याच्या नंतर आता एका बाजूने मी ह्या अशा पद्धतीने कळ्या काढून घेते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एका बाजूनेच आपल्याला ह्या बंद करून घ्यायच्या आहेत. अगदी सिंपल आहे, काहीच डिफिकल्ट नाही आहे. खूप सुंदर असा Momo तयार होतो. ह्या अशा पद्धतीने एका बाजूने मी ह्या ज्या कळ्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला स्टफिंगला ॲडजस्ट करून जी दुसरी बाजू आहे तिला आपल्याला त्या कळ्यांना स्टिक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला छान असा Momo जो आहे तो तयार होतो. आता मी हे स्टिक करून घेते आणि तुम्हाला मोमोजच्या कळ्यासुद्धा दाखवते. एकदम परफेक्ट आहे बघा. असा थोडासा आपल्याला त्याला शेप द्यायचा आहे ज्या प्रकारे मी दिलेला आहे. एकदम परफेक्ट असा Momo बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा Momo तयार करून घेणार आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते. एकदम सुंदर असा Momo, कळीदार असा Momo तयार झालेला आहे. आता सेम पद्धतीने मी दुसराही Momo तुम्हाला इथे करून दाखवते. सेम पद्धत आहे, दुसरा गोळा घ्यायचा, पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि पातळ अशी पारी लाटून घ्यायची. आता तुम्हाला लहान बनवायचे असतील तर गोळा लहान घ्या, कारण का आपल्याला पारी जी आहे ती पातळ लाटायची आहे. त्यानंतर पुन्हा आता ह्याच्यावरती चमचाभर मी स्टफिंग ठेवते आणि मग सेम पद्धतीने हा जो Momo आहे तो बंद करून घेते. एकदम सोपी आहे. भाजीचं तुम्ही पाहू शकता जे मिश्रण आहे ते एकदम व्यवस्थित आहे, जास्त पातळ नाही आहे, एकदम परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आणि कळ्या काढताना सेम पद्धतीने कळ्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण सर्व तयार केलेले जे Momo आहेत ते स्टीम करून घेणार आहे. तर मी इथे इडलीचंच भांडं वापरते, त्यामध्ये थोडं पाणी घालते बेसला. त्यानंतर जे पात्र आहे ते उलटं करून मी डिशमध्ये मोमोज लावून घेतलेले आहेत. तर मी इथे एका प्लेटमध्ये 6 लावलेत. त्याच्यानंतर पुन्हा थोडी स्पेस ठेवून एक पात्र लावून अजून एक 6 मोमोजची प्लेट मी लावली आहे, म्हणजे 12 मोमोज मी एका वेळी इथे स्टीम केलेत. आता ठेवताना आपल्याला थोडी स्पेस ठेवून ठेवायचे आहेत, अगदी चिकटून चिकटून ठेवायचे नाही आहेत. त्यानंतर 10 मिनटं मी मोमोज जे आहे ते स्टीम करून घेणार आहे. चटणीसाठी इथे मी टोमॅटो आणि काश्मीरी लाल मिरच्या 2 छान अशा उकडवून घेतलेल्या आहेत 15 मिनटं. त्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घातले चवीनुसार. थोडीशी साखर टेस्ट बॅलन्स करण्यासाठी घालायची आहे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये ही चटणी फिरवून घ्यायची. अगदी साधी, सोपी आणि चविष्ट अशी मोमोजची चटणी तयार होते. आता मी तुम्हाला दाखवते काय कमालचं टेक्स्चर आलेलं आहे चटणीला. अगदी सोपी चटणी आहे. चटणी बनेपर्यंत आपले मोमोजसुद्धा स्टीम झालेले आहेत. तर आता मी इथे चटणी जी आहे ती एका वाटीमध्ये काढून घेते आणि त्यानंतर आपण मोमोज पाहूयात. अगदी कमाल असे मोमोज तयार झालेले आहेत स्टीम होऊन. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय मस्त गरमागरम असे मोमोज तयार झालेत. हिवाळ्याचा सीझन आला आहे, नक्की रेसिपी ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.